पावसाळा सुरू झाला की निसर्गात एक वेगळंच चैतन्य येतं. काळ्या ढगांनी आकाश व्यापलं जातं आणि वरुण राजा धरणी मातेला भेटायला येतो. सारी सृष्टी हिरवीगार बनते. शेतकरी आपल्या खरीप हंगामाच्या तयारीला लागतो, तर सुगरण पक्षी घरटं बांधणीच्या कामात गुंतला जातो. सुगरण पक्षाचं घरटं म्हणजे कला, कौशल्य आणि जिद्दीचं सुंदर उदाहरण म्हणता येईल. पावसाळ्याला सुरुवात झाली की शेतकरी खरीपाच्या हंगामाची तयारी सुरू करतो. सारी सृष्टी हिरवीगार बनते. निसर्गाचं सुंदर रूप पाहायला मिळतं. मोर, बेडूक यांच्यासाठी पावसाळा म्हणजे विणीचा काळ असतो. शिवाय सुगरण पक्ष्यांची घरटी बांधण्याची लगबग सुरू होते. आपल्या पिल्लांच्या सुरक्षेसाठी सुगरण पक्षी सुरक्षित ठिकाणी घरटी बांधण्याच्या कामाला लागतो. त्यासाठी विहिरीच्या वर एखाद्या झाडाच्या फांदीच्या टोकावर किंवा उंच जागी सुगरण पक्षाचं घरटं बांधायचं काम सुरू होतं. अत्यंत कलात्मक पद्धतीनं हे घरटं बांधलं जातं. त्यासाठी उसाच्या पाल्याचा वापर होतो. पातळ, मजबूत आणि वाऱ्याला तोंड देणाऱ्या या पाल्याचा दोऱ्यासारखा वापर करून सुगरण पक्षी आपलं मजबूत आणि देखणं घरटं बांधतो. हे घरटं बघितल्यानंतर मानवी वास्तुविशारदसुद्धा थक्क होतात. प्रत्येक धाग्याची योग्य गुंडाळी, गाठ, अडकवणं आणि संतुलन यातून सुगरण पक्षाचं घरटं तयार होतं. निसर्गानं सुगरण पक्षाला दिलेली ही एक देणगीच म्हणावी लागेल. श्रम आणि चिकाटी यातून साकारणारं सुगरण पक्षाचं घरटं आता ग्रामीण भागात काही ठिकाणी दिसू लागलंय. माणसानं ते टिकवणं आणि सुगरण पक्षाचे चिकाटीचे गुण घेणं आवश्यक आहे.